नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण एक वेगळा विषय बघूया की अस्थमा किंवा दम्याच्या पेशंटमध्ये टेस्ट ट्यूब बेबी सुरक्षित आहे का नाही. आता बऱ्याच वेळेला पेशंटला माहिती आहे की टेस्ट ट्यूब बेबी हे जनरली ज्यांना नॅचरली बाळ होत नाही त्या दाम्पत्यांसाठी असतं, परंतु काही माझ्या पेशंट असतात ज्यांना दम्याचा आजार असतो किंवा अस्थमा, ॲलर्जिक टेंडन्सीज असतात किंवा डायबिटीज, बीपी असे आजार ऑलरेडी असताना आपण टेस्ट ट्यूब बेबी करावं का नाही करावं ह्याबद्दल त्यांच्या मनात शंका असते. त्यापैकी एक शंका म्हणजे दमा असलेल्या पेशंटला टेस्ट ट्यूब बेबी सेफ आहे का नाही. तर ज्या पेशंटला दमा असतो त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बघावं लागतं की बालदमा आहे का कुठल्या ॲलर्जीनी झालेला नंतर उद्भवलेला दमा आहे. टेस्ट ट्यूब बेबीसाठी लागणारे जे इंजेक्शन्स असतात किंवा ज्या गोळ्या औषधं असतात ते अतिशय सुरक्षित, सेफ, एफिकेशियस असतात. त्यामुळे दमा किंवा इतर कुठलाही मेडिकल आजार असेल तरी सुद्धा टेस्ट ट्यूब बेबीच्या गोळ्या, औषधं, इंजेक्शन हे देऊ शकतो. आता बेसिकली भुलीच्या बाबतीत थोडीशी रिस्क दम्याच्या पेशंटमध्ये जास्त असते. त्यामुळे दम्याच्या पेशंटला आपण जेव्हा इंजेक्शन सुरू करतो तेव्हा पहिल्या 12 दिवसामध्ये ज्या वेळेला पेशंट इंजेक्शनला येते त्यावेळेला भूलपूर्व तपासणी ही ॲनेस्थेटिस्टकडनं म्हणजे भुलीच्या डॉक्टरांकडनंच केली जाते. गरज लागली तर त्यांना त्या अनुषंगाने काही रक्ताचे तपास करायचे असतील किंवा छातीचा एक्सरे वगैरे जर ऑलरेडी केला नसेल आणि लागणार असेल तर सेफ्टी प्रोटोकॉल सांभाळून हा केला जातो आणि त्या अनुषंगाने पेशंटला योग्य ती दमा आहे हे बघून योग्य ती भूल मात्र अगदी प्रकर्षाने द्यावी लागते. रिकव्हरी म्हणाल तर दम्याच्या पेशंटमध्ये रिकव्हरी टेस्ट ट्यूब बेबी सारखी नॉर्मल पेशंट सारखीच असते. तुम्हाला जर बालदमा असेल आणि तुम्ही कंटिन्युअसली इनहेलर मात्र घेत असाल, म्हणजे तुम्हाला रोज किंवा एकाड एक दिवस इनहेलर घ्यावा लागत असेल तर मात्र तुम्हाला टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांशी बोलणं गरजेचं आहे. कधी कधी ह्या पेशंटला आपण इतरत्र दमा कमी करण्याच्या गोळ्या किंवा स्टिरॉइडच्या गोळ्या ह्या टेस्ट ट्यूब बेबी इंजेक्शन किंवा गोळ्यांबरोबर सुरक्षित आहे ना हे आपण फिजिशियनकडनं कन्फर्म करून मगच ट्रीटमेंट चालू करतो. त्यामुळे तुम्हाला जर दमा असेल आणि तुम्हाला भीती असेल टेस्ट ट्यूब बेबी ट्रीटमेंटची तर टेस्ट ट्यूब बेबी तज्ज्ञांशी जाऊन मोकळेपणाने बोला. भूल ही वेगळ्या पद्धतीची तुम्हाला लागणार आहे, साधी भूल तुम्हाला चालणार नाही, पण इतरत्र धोका हा उद्भवत नाही, त्यामुळे काळजी करण्याची पेशंटला कारण नाही. धन्यवाद.